कुशल काय रे काय पाहतोस तस असं हा नाही नाही काय नाही माझी आई पण जर तुमच्या इतकी सुंदर असते ना तर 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 माझे बाबा असे कायमचे खुर्चीत बसून राहिले नसते करतोय कायम आहेत कुठे गेलाय कुशल हा मुलगा ना एक काम धड करत नाही रे पुर त्यांचं घर आमचं पण देवळातली मूर्ती गेली आणि ती परत आणण्याच्या ध्यासापाई याचे वडील गेले ते अजून परत आले नाहीत त्यांचा अजून पत्ता लागला नाही अरे घरची बऱ्यापैकी शेती होती म्हणून आतापर्यंत तरी पण आता या मुलाला काहीतरी कामधंदा करायला हवा की नको नहीं, नहीं, सांग ना ह्याच्या काळजीने ना म्हातारा झाल्यासारखं वाटायला लागलं अगदी मला नाही काहीतरी बोलू का हे बघा अख्ख जग म्हातारा झालं म्हातारा होऊन मेल तरी चालेल पण तुम्ही असंच राहायला पाहिजे टवटवीत ओल्या सुपारी सारखं <laughs> आणि चत्रूची काळजी करू नका हो त्याला मी सांगेन समजावून तू आजपर्यंत किती कामं करून चुकलोय मी हा आता न चुकता एक काम केलं नक्की झालं सगळं सेटल <laughs> आणि चत्रुची काळजीच सोडावं तुम्ही एक दिवस तो इतका वर जाईल इतका वर जाईल इतका वर जाईल की त्याच्यापर्यंत पोहोचणं कुणालाही अशक्य होऊन जाईल